नमस्कार, आपण पाहत आहात अक्कलकोट न्यूज. सोलापूर जिल्हा परिषद चारचाकी वाहन समोर कचऱ्याचे साम्राज्य. सोलापूर येथील चारचाकी वाहनतळ समोर कचऱ्याचे साम्राज्य पसरला एक महिना झाला असून सुद्धा या कचऱ्याचे साम्राज्य पसरलेला दिसून येत आहे. जिल्हा परिषद येथे कामासाठी ग्रामस्थ नागरिक ये जा करत असतात, मात्र कचऱ्यामुळे त्रास नागरिक सहन करत आहेत. ही कचरा लवकरात लवकर काढण्यात यावा अशी मागणी ग्रामस्थ नागरिकांनी केली आहे.
नमस्कार, मी दशरथ काळे. या ठिकाणी सोलापूर जिल्हा परिषदेसमोर आम्ही या ठिकाणी उभा आहे. खऱ्या अर्थानं सोलापूर जिल्हा परिषदेचं काम जे पूर्ण जिल्ह्यामध्ये स्वच्छता राखणं किंवा या जिल्ह्यातील समस्या सोडवणे असे असताना सुद्धा या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या समोरच बरोबर या त्यांच्या कंपाऊंडमध्ये एवढा मोठा कचरा साठलेला आहे. या पाठीमागे तुम्हाला कचरा दिसतोय. खूप मोठ्या प्रमाणावर कचरा साठल्यामुळे या ठिकाणी येणाऱ्या नागरिकांना किंवा या ठिकाणी येणारे जे कामासाठी येत आहेत जिल्ह्यातून, त्या लोकांचा आरोग्याचा प्रश्न या ठिकाणी निर्माण झालेला आहे. खऱ्या अर्थानं या जिल्हाधिकारी किंवा CEO यांनी तात्काळ याच्यावरती उपाययोजना करून हा कचरा साफ करावा, अन्यथा या पुढील काळामध्ये या ठिकाणी आंदोलन वगैरे करण्याची वेळ आमच्यावर येऊ नये, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. दशरथ काळे.